मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आज आपण होळीच्या दिवशी घडलेली एक सत्य भयंकर घटना बघणार असो. पण त्याआधी जर कोणा यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असात तर त्यांनी या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. आता जी मी तुमका गोष्ट सांगणार आसय ती गोष्ट आमच्या बाजूच्याच गावात सत्तर पंच्याहत्तर वर्षापूर्वी घडलेली होती आणि ती एक सत्य घटना असा. ही गोष्ट ज्या दिवशी घडली तो दिवस होळीचो होतो आणि तुमका तर माहितीच असा, गावात होळी असली की खूप धमाल असता आणि होळीची सुद्धा खूप रूढी परंपरा असतात. कोकणात होळीचो उत्सव खूप महत्त्वाचो मानलो जाता. तर त्या दिवशी झाला असा, होळी पुढच्या दिवशी होती आणि होळीच्या आदल्या दिवशी गावातले काही पुरुष मंडळी त्या गावालगतच्याच मागच्या जंगलात एक आंब्याचा मोठं झाड बघूक गेले होते. कारण होळीच्या दिवशी एक आंब्याचं मोठं झाड लागता, त्या झाड तोडून गावातल्या मंदिराच्या समोर पुरतत. त्यामुळे होळीच्या दिवशी घाई नको म्हणून होळीच्या आदल्या दिवशी गावातले चार पाच पुरुष मंडळी जंगलात आंब्याचं झाड शोधूक गेले होते. ताजा जंगल होता तर बऱ्यापैकी मोठा होता. मग ते त्या जंगलात शिरले आणि आंब्याचं झाड शोधूक लागले. त्यांका जवळपास खंयच आंब्याचं झाड गावत नाही होता, म्हणून ते त्या जंगलाच्या जरा आत जाऊक लागले. तसो त्यांच्यातलो एक माणूस म्हणालो, अरे आपण जवळचोच आंबो बघू गयो, म्हणजे कसा आपल्याक नेवक बरा पडात आणि ह्या विसरा नको की ह्यो आंबो आपल्या खंय तोडूचो असा आणि तू उचलून आमच्या गावच्या मंदिरापर्यंत नेवचो असा. त्यावर तेका दुसरो माणूस बोललो, अरे एवढा काय त्याच्यात, गावात काय कमी तरुण मंडळी हा, आळीपाळीन उचलून घेतलं की आरामात गावापर्यंत पोचाव, तो काय विषय नाही, पण आधी आंब्याचं झाड तरी गावान दे, तू फक्त खंय आंबो गावता काय बघ. मग ते सगळे आंब्याचं झाड शोधूक लागले, पण खूप वेळ शोधून सुद्धा तेंका काय आंब्याचं झाड गावत नाही होता. पण तेंका कायव करून आंब्याचं झाड तर शोधूकच लागणार होता, कारण उद्या होळी होती आणि आज जर आंब्याचं झाड गावलं नाही तर उद्या खूपच घाई होणार होती. त्यामुळे तेंका कायव करून आंब्याचं झाड शोधण्याशिवाय पर्याय नाही होतो. मग ते परत अजून जंगलाच्या आत शिरले, तेव्हा तेंका थंय एक मोठा आणि जुनाट आंब्याचं झाड दिसला. मग ते लगेच त्या आंब्याच्या झाडाखाली गेले. त्या झाड बघून असं वाटत होता की कमीत कमी साठ सत्तर वर्षापूर्वीचा त्या आंब्याचं झाड असावा. तेंका त्या आंब्याचं झाड नेवक लय भारी पडणार होता, ह्यात काय शंकात नाही होती. पण त्यांच्याकडे अजून काय पर्यायच उरलो नाही होतो, म्हणून मग त्यांनी तोच आंबो तोडूचो ठरवल्याने. पण ताजा आंब्याचं झाड होता त्या दिसाक खूप विचित्र आणि भला मोठा होता, म्हणून काही लोक बोलले की ह्यो आंबो नको, आपण दुसरो खंयचो तरी बघूया.
पण तेंका आजूबाजू खंयच आंब्याचं झाड दिसत नाही होता आणि जर अजून जंगलाच्या आत गेला तर अंतर खूपच वाढत जाणार होता. म्हणून मग त्यांनी तोच आंबो तोडूचा ठरवल्यानी. मग त्यांनी त्या आंब्याच्या झाडावर एक खुणा केल्यानी आणि मग ते परत आपल्या गावच्या दिशेने जाऊक लागले. आणि जाता जाता त्यांनी वाटेवर काही मोठमोठे दगड निशाणी म्हणून ठेवल्यानी, जेणेकरून उद्या संध्याकाळी जेव्हा सगळी गावची माणसं या आंब्याचं झाड तोडूक येतील तेव्हा त्यांका या निशाणीवरना सहज या आंब्यापर्यंत पोचता येत. म्हणून मग ते दगड ठेवत ठेवत चलत होते आणि मग ते काही वेळान आपल्या गावात येऊन पोचले. मग पुढच्या दिवशी होळीचो दिवस उजाडलो. गावात सगळीकडे आनंदी वातावरण होता. बरीचशी गावातली माणसा मुंबईत कामानिमित्त गेलेली असायची, त्यामुळे जी बाहेरगावी गेलेली लोकं होती ती होळीनिमित्त गावात इली होती. त्यामुळे गावसुद्धा चांगलंच भरलो होतो. सगळ्या लोकांनी घरोघरी गोड नैवेद्य बनवलेले होते. गाव संपूर्ण तोरणांनी सजून गेला होता. शेवटी होळीचो कार्यक्रम सुरू झालो. सगळे गावकरी संध्याकाळी गावच्या मंदिरात एकत्र जमले. तरी चार साडेचार वाजत इले होते. तरी पाचच्या दरम्यान गावच्या मंदिराचे घंटा वाजाक लागले. ते जे घंटा होते ते मंदिरात जमलेली काही लोकं वाजवत होती, जेणेकरून कोण रावला असात तर तो लगेच यावो. म्हणजे थोडक्यात आता सगळे त्या जंगलात आंब्याचं झाड तोडूक जाणार होते, म्हणून तो एक दिलेलो इशारो होतो. मग पाच वाजता जेवढी होती ना तेवढी सगळी माणसं एकत्र झाली आणि ते सगळी माणसं आपल्या हातात कोयते, कुऱ्हाड, रशिये आणि जा काय तोडूक सामान लागात ता सगळा सामान घेऊन ती लोका त्या जंगलात शिरली. तरी ती लोका लवकरच बाहेर पडली होती, जेणेकरून पुढे त्यांका उशीर होऊ नये. मग ते बोलता बोलता ते जंगलापर्यंत येऊन पोचले. मग ते त्या जंगलात शिरले. त्यांका काय आता आंब्याचं झाड शोधूचा नाही होता, कारण कालच तो शोधलेला होता. त्यामुळे त्यांका आता फक्त त्या आंब्यापर्यंत पोहोचूचा होता आणि त्या झाड तोडून मंदिराकडे आणूचा होता. मग ते कालच्या दिवशी ज्या लोकांनी निशाणी म्हणून दगड ठेवलेलो होतो त्या पहिल्या निशाणीकडे ते सगळे येऊन पोचले. त्यांका पहिलो दगड गावलो होतो. मग ते दुसऱ्या दगडाच्या दिशेने निघाले. मग पुढे गेल्यावर त्यांका दुसरो दगड गावलो. मग ते तिसऱ्या दगडाकडे गेले. असा करत करत ते जंगलात शिराक लागले. पण जसे ते मध्यापर्यंत येऊन पोचतात तेव्हा त्यांका पुढचो दगड काय गावाक तयार नाही. त्यांनी लय शोधल्यानी, पण पुढची निशाणी काय त्यांका गावत नाही होती. मग ते अजून पुढे गेले, पण पुढे ठेवलेले निशाणीसाठीचे दगड खयच गावत नाही होते. या सगळा नेमका काय घडता ताच काय कळाक मार्ग नाही होतो. तशी काही लोकं बोलाक लागली की कदाचित कोणतरी दुसऱ्या गावचो माणूस हैना गेलो असात आणि त्यांनी दगडाक पायान उडवल्यान असात. तशी कालची माणसं म्हणाक लागली, अरे पण या कसा शक्य असा, आम्ही काल जे दगड ठेवले ते हलके नाही होते, आम्ही बऱ्यापैकी मोठमोठे दगड ठेवले आणि ते दगड पायान उडवण्यासारखे तर नाहीच होते, मग अचानक ते गायब कसे झाले? ह्या सगळा काय घडता ताच काय कळत नाही होता. मग आता त्यांका अंदाजानं त्या झाड शोधूचा लागणार होता. मग जी लोका काल त्या आंब्याचं झाड शोधू केली होती ती लोका पुढे इली आणि ते अंदाजान वाट शोधूक लागले.
पण काय केल्या तेंका त्या आंब्याचं झाड गावतच नाही होता. त्यांनी बऱ्याचदा वाट चुकवल्यानी तेंका त्या आंब्याच्या झाडाची वाट नेमकी गावतच नाही होती. ह्या सगळ्या प्रकारात तेंका खूपच उशीर होऊक लागलो होतो. तरी सव्वा सहा वाजत इले होते. आणि जसं जसं वेळ पुढे सरकत होतो तशी तशी गावकऱ्यांची चिंता अजूनच वाढाक लागली होती. तेंका आता काय करून एक आंब्याचं झाड तोडून आणूचाच होता. मग त्यांनी चार चार जणांचो ग्रुप केल्यानी आणि प्रत्येक ग्रुप वेगवेगळ्या ठिकाणी आंब्याचं झाड शोधूक लागलो. तेव्हा त्यातल्या एका ग्रुपाक त्या आंब्याचं झाड गावला. मग लगेचच दोन माणसं थंय थांबली आणि बाकीची दोन माणसं सगळ्यांका बोलवूक गेली. मग काही वेळानं सगळी माणसं त्या आंब्याच्या झाडाकडे एकत्र जमली. तरी त्या झाड शोधूपर्यंत पावणे सात वाजत इले होते. मग काही माणसांनी पटपट आपली आणलेली हत्यारा बाहेर काढल्यानी आणि ते त्या झाड तोडूक लागले. ते गपागप कुऱ्हाडीन त्या आंब्यावर घाव घालूक लागले. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या झाडावर घाव घालून सुद्धा त्या झाड काही तुटाचं नाव घेत नाही होता. आधी त्यांका खूप उशीर झालो होतो आणि त्यात ह्यो सगळो प्रकार घडूक लागलो होतो. मग त्यांनी अजूनच जोरजोरात घाव घालूक सुरुवात केल्यानी. त्यांका वाटला की खूप जुनाट झाड असल्यामुळे लय कडक येता. पण तेव्हा काय झाला काय माहिती, ते जेवढे घाव घालत होते तेवढे त्यांचे घाव फुकट जायत होते. मग दुसरी माणसं पुढे इली आणि त्यांनी त्यांच्या हातातली कुऱ्हाडी घेतल्यानी आणि ते परत घाव घालूक लागले. अक्षरशः तीन जणांनी तीन बाजून घाव घालून बघितल्यानी, पण काय केल्या त्या झाड काय तुटाचं नाव घेत नाही होता. बघता बघता शाप काळोख पडाक लागलो होतो. आता तेंका काय करूचा ताच काय समजत नाही होता. बऱ्याच लोकांनी आलटून पालटून कुऱ्हाडीन घाव घालून बघितल्यानी, पण कोणाकच जमला नाही. काय केल्या त्या आंब्याचं झाड तुटतच नाही होता. बघता बघता आता सात वाजले, साडेसात झाले. आता त्यांचा काय खरा नाही होता, कारण शाप काळोख पडाक लागलो होतो आणि कोणाकडे तेव्हा बॅटरी वगैरे नाही होती. मग आता करूचा तरी काय? तेव्हा त्यातल्या एका माणसाकडे काडीपेटी होती. त्यांनी डोका लढवल्यान आणि त्यांनी लगेचच आजूबाजूचो पतारो गोळा केल्यान आणि लगेचच थंय आग घातल्यान. मग बघता बघता सगळी लोका आजूबाजूची सुकी लाकडा, सुकी आंब्याचे टाळे ह्या सगळा गोळा केल्यानी आणि ते घेऊन इले आणि ते आगीत टाकूक लागले आणि थंय सगळो मोठो आगीचो भडको केल्यानी. मग त्या आगीच्या प्रकाशात ती झाड कापणारी माणसा पटपट झाड तोडूक लागले. मग खूप प्रयत्नानंतर तेंका त्या झाड तोडण्यात यश मिळाला. अक्षरशः गावच्या ज्येष्ठ माणसांनी होळदेवाक गाराणा घालूक सुद्धा सुरुवात केल्यानी होता, कारण तेंका त्यांच्या पुऱ्या आयुष्यात ह्यो असलो प्रकार पहिल्यांदाच घडलेलो होतो. एवढ्या वर्षात पहिल्यांदाच एवढं उशीर झालो होतो. मग त्यांनी शेवटी त्या झाड तोडून जमिनीवर पाडवल्यानी.
मग पटपट त्यांनी वरचे फांदे मारूक घेतल्यानी. खूपच उशीर झालेलो असल्यामुळे ते काय जास्त फांदी मारत रावले नाही. मग ते सगळे एकत्र जमले आणि ते त्या आंब्याचं झाड उचलूक लागले. पण अजून त्यांचा संकट संपला नाही होता, कारण त्यांनी त्या आंब्याचं झाड तोडल्यानी खरा, पण जेव्हा ते सगळे एकत्र जमान त्या आंब्याचं झाड उचलूक लागले तेव्हा त्यांका काय त्या आंब्याचं झाड उचलत नाही होता. त्यांनी सगळ्यांनी चांगलं जोर लावून बघितल्यानी, पण काय केल्या त्या आंब्याचं झाड उचलाचं नावच घेत नाही होता. त्यावेळेक मात्र बऱ्याच लोकांका संशय इलो की नक्कीच काहीतरी विचित्र घडता. अक्षरशः सगळ्यांनी जीव काढून जोर लावल्यानी, पण त्या झाड काय हलाचं नावच घेत नाही होता. बघता बघता आठ वाजून गेले होते. मग गावच्या काही ज्येष्ठ लोकांनी थैनाच होळदेवाक गाराणा घातल्यानी. ते म्हणाले, हे होळदेवा महाराजा, आम्ही सालाबाजप्रमाणे तुझी होळी तोडलेली असा, पण आज आमका या कामात कसलो तरी अडथळो येता. त्या अडथळ्याक दूर कर रे बाबा, आणि आमच्या कोणाच्या हातून चुकापराध झालो असा तर आमका क्षमा कर आणि दरवर्षीप्रमाणे होळीचो कार्यक्रम निर्विघ्न पार पाडव रे बाबा, असो त्यांनी होळदेवाक गाराणा घातल्यानी. आणि सगळ्यांनी त्या आंब्याक धरल्यानी आणि सगळ्यांनी एकत्र जोर लावून तो आंबो उचलल्यानी आणि सगळेजण जोरात ओरडले, होळी रे होळी. तसा तेंका त्या आंब्याचं झाड उचलला. मग ते पटपट गावच्या मंदिराच्या ठिकाणी जाऊक लागले. अक्षरशः सगळीकडे अंधार पसरलो होतो, तरीसुद्धा त्या जंगलासून वाट काढत कसे तरी ते चलत होते आणि मोठमोठ्यान होळी रे होळी असा बोमटत बोमटत ते पटापट पावलं टाकत होते. त्यावेळी त्या लोकांमध्ये काय झालं काय माहिती, पण प्रत्येकाच्या अंगात एक वेगळाच बळ इला होता. असा वाटत होता की त्या होळदेवान सगळे अडथळे दूर केल्यान. मग पुढे मात्र ते न चुकता आपल्या गावाच्या मंदिरापर्यंत येऊन पोचले आणि त्यांनी आंब्याचं झाड ते बाजूक ठेवल्यानी. तोपर्यंत काही माणसांनी त्या आंब्याचं झाड पुरूसाठी मंदिराच्या समोर आधीच एक मोठं खड्डो पाडून ठेवल्यानी होतो. मग सगळे परत त्या झाड उचलूक लागले आणि त्या खड्ड्यात पुरूक लागले. पण अचानक त्या झाड परत आधीसारखाच जड झाला होता. त्या आंब्याचं झाड आता कोणाकच उचलत नाही होता. मग त्याची सगळी लोकं एकत्र जमली आणि त्यांनी देवाचं नाव घेतल्यानी आणि त्या झाड उचलल्यानी. तेव्हा त्या झाड उचलला. मग ते सगळे लोक त्या खड्ड्यात त्या आंब्याचं झाड उभा करूक लागले. दोन माणसांनी लाकडी शिडी आणलेले होते. मग ते दोन शिडी दोन बाजूने ते झाडाक अडकवल्यानी आणि त्या आंब्याच्या झाडाक आधार देऊक लागले. पण दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी खूपच विचित्र घडत होता. त्या झाड काय केलं त्या खड्ड्यात उभा राहायचं नावच घेत नाही होता. अक्षरशः एक दीड तासांच्या शर्तीच्या प्रयत्नानंतर अखेरीस त्या आंब्याचं झाड त्या खड्ड्यात उभा राहिला. आतापर्यंतचो सगळ्यात वाईट अनुभव त्यांका त्यावेळेस इलो होतो. मग लगेचच त्या खड्ड्यात मोठमोठे दगड भरल्याने आणि ते वरनं ठेचूक लागले आणि तो खड्डो भरल्याने. मग त्या आंब्याचं झाड अखेरीस त्या खड्ड्यात उभा राहिला. तेव्हा त्या गावकऱ्यांच्या जीवात जीव इलो. ते एका मोठ्या संकटातून सुटले होते असा त्यांका वाटत होता, पण तसा नाही होता, कारण खरा संकट तर अजून येऊचा होता.
जेचो तुम्ही स्वप्नात सुद्धा विचार करूक शकत नाही असो काहीसो प्रकार त्यावेळेक थंय घडलो होतो. तो भयंकर प्रकार बघून थंय उपस्थित असलेल्या सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण जेव्हा त्यांनी त्या झाड त्या खड्ड्यात उभा केल्याने आणि ते सगळे बाजूक झाले तेव्हा अचानकच त्या आंब्याचं झाड आपणच गदा गदा हलाक लागला. आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे वाऱ्याचा पानसुद्धा हलत नाही होता, तरीसुद्धा त्या आंब्याचं झाड जोर जोरात हलत होता. असा वाटत होता की कोणतरी त्या आंब्याच्या शेंड्यावर बसला आणि त्या शेंड्यावर बसान तो आंब्याचं झाड गदा गदा हलवता. आणि बरा वर बघशाल तर वर सगळीकडे काळोख होतो, वरचा काय नीट दिसत नाही होता. सगळेजण चांगलेच घाबरले होते, कारण अक्षरशः तो पुरलेलो आंबो कोपळान पडाची वेळ इली होती. इतकी भयंकर अवस्था झाली होती. काय करूचा ताच कोणाक काय कळत नाही होता. तेवढ्यात अचानक जोरात त्या आवाजान सगळेच चांगले घाबरून गेले, कारण त्या सगळा अचानकच झाला होता, कोणाकच काय हासबास नाही होतो. आणि बघता बघता जोराचो वारो सुटलो आणि मुसळधार पाऊस सुरू झालो. सगळ्यांका चांगलो धक्को बसलो होतो, कारण ते काय पावसाचे दिवस नाही होते. कारण असा म्हणतात की होळी सुरू झाली की उन्हाळा सुरू होता, पण त्या दिवशी काय तर भलताच घडत होता. अचानकच पाऊस पडाक लागलो होतो आणि तो पाऊस साधूसुधो नाही होतो, पाऊस मरणाचो पडत होतो. एवढो पाऊस या दिवसात पडणार तर शक्यच नाही होता. अचानक पाऊस सुरू झाल्यामुळे सगळी लोकं त्या मंदिरात जमली, पण त्या लोकांमध्ये एक माणूस असो होतो जो त्या आंब्याच्या झाडाखाली बसान राहिलो. तो पावसातच भिजत होतो. मग सगळी लोकं तेका आरडान बोलाक लागली, काय रे भित्त कित्याक, हडे आत ये, उगाच कित्याक भिजत. पण त्यावर तो काही उत्तर देत नाही होतो. तो यांच्याकडे पाठ करून मान खाली घालून बसलो होतो. मग मंदिरातली काही दोन माणसा तेका आणूक गेली. जेव्हा ते धावत धावत त्याच्या जवळ जातत आणि जसे ते त्या माणसाक हात लावतत तसे ते दोघवले चांगलेच घाबरले, कारण त्याची अवस्था अक्षरशः खूपच भयंकर झाली होती. त्याचे डोळे अक्षरशः लाल गुंद झाले होते. तो नेहमीसारखं वाटत नाही होतो. मग थंय गेलेल्या त्या दोन माणसांनी बाकीच्या माणसांका ताबडतोब थंय बोलावून घेतल्यानी. मग अजून चार पाच जणां थंय धावत इली. मग त्या लोकांनी तेका पकडल्यानी. जशी ती लोकां तेका पकडतत तसो तो माणूस जोर जोरात आरडाक लागलो, हात पाय आपटूक लागलो. तेव्हा गावकऱ्यांका समजला की एका काहीतरी बाहेरला लागलेला असा. मग मंदिरातली लोकं ओरडाक लागली की एका लवकर मंदिरात घेऊन यावा, बाहेर ठेवू नको, तेका गाभाऱ्यात घेऊन जाऊ कया. मग त्या पासा लोकांनी तेका गच्च पकडल्यानी आणि तेका अक्षरशः थंयना उचलून मंदिरात आणूक लागले.
तो जो माणूस होतो तो जोर जोरात बोमटे घालत होतो आणि आपले हातपाय जोर जोरात हलवत होतो. मग या सगळ्यांनी त्याचे हातपाय घट्ट पकडल्यानी आणि तेका मंदिराच्या गाभारात नेऊन ठेवल्यानी. जसे ते मंदिराच्या गाभारात पाऊल ठेवतत तसं तो अजूनच भयंकर ओरडाक लागलो. पण गावकऱ्यांनी तेका सोडूक नाही, तेका देवासमोर उभा केल्यानी आणि म्हणाले, हे होळ देवा, ह्या माणसाच्या अंगात बाहेरली काहीतरी भुताटकी लागलेली असा, ती ह्याच्या अंगासून आधी बाहेर काढ, ह्याचा त्या बाहेरल्या भुताटकीपासून रक्षण कर. मग एका माणसान त्या माणसाच्या डोक्यात देवाचो अंगारो लावल्यान. तसो तो माणूस बोलाक लागलो.
सोड माका सोड, मी तुमका नाही सोडूचय, माका सोडा.
तसे गावकरी तेका विचारूक लागले, कोण अस तू, ह्याच्या पाठी कित्या लागलस? त्यावर तो म्हणालो.
मी याच्या पाठी नाही लागलय, तुम्ही माझ्या पाठी लागलास. तुम्ही मी ज्या झाडावर रवत होतोय त्याच झाड तोडलास, तुम्ही माझा घर तोडलास, मी तुमका नाही सोडूचय.
मग त्या मंदिराच्या पुजाऱ्यान त्या होळदेवाक गाराणा घातल्यान की हे होळदेवा, तू जर खरो असशील तर ही जी काय बाहेरची भुताटकी ह्याच्या अंगात इली असा तिका चांगली शिक्षा कर आणि तिका हैना कायमची घालवून टाक आणि पुढच्या कामात कसलोच विघ्न येऊक देऊ नको. असा म्हणून त्या पुजाऱ्यान एक नारळ घेतल्यान आणि तो त्या माणसावर ना तीन वेळा ओवाळल्यान आणि तो देवासमोर वाढवल्यान. तेव्हा अचानक जोरदार वारं सुटलो आणि अक्षरशः मंदिरातले घंटा होते ते एकमेकांवर आपटूक लागले. आणि बघता बघता तो जो माणूस होतो तो थंय चक्कर येऊन पडलो. तसा लगेचच तेका आजूबाजूच्या लोकांनी पकडल्यानी आणि होळीसाठी जा आंब्याचं झाड समोर पुरलेला होता त्या झाडाची वरची एक फांदी जोरात तुटली आणि खाली पडली. तो एक संकेत होतो की हय जी बाहेरची भुताटकी होती ती हैना निघान गेली. तसा सगळ्या लोकांनी होळदेवाक हात जोडून नमस्कार केल्यानी. अखेरीस त्या होळदेवान भुताटकेक चांगली शिक्षा दिलेली होती, कारण ती अक्षरशः देवाच्याच कार्यात आडवी इली होती. तिका वाटलेला की तिचा कोण काय वाकडा करू शकत नाही, पण देवासमोर कोणाचाच काय चलत नाही या मात्र त्या दिवशी सिद्ध झाला. त्या भुताटकीचा पुढे काय झाला त्या कोणाकच कळला नाही, पण तिका तिच्या चुकीची शिक्षा होळदेवान दिलेली असतली. मग त्यानंतर मात्र पुढे कसलोच विघ्न इलो नाही. मग पुढचे सगळे विधी निर्विघ्नरित्या पार पडले. पण त्या दिवशी जो काय त्या गावातल्या लोकांका अनुभव इलो होतो तो काय ते मरेपर्यंत विसरू शकत नाही होते. इतको तो भयंकर अनुभव होतो.
ह्यो अनुभव आपल्या एका सबस्क्रायबरने पाठवलेलो असा, पण त्यांनी आपलं नाव नमूद करू नको अशी विनंती केल्यामुळे मी त्यांचं नाव सांगूक शकत नाही. पण हे अनुभव पाठवल्याबद्दल त्यांचे मी आभार मानतोय आणि गोष्टीक सुरुवात करतोय. तर ही घटना माझे वडील नरेश कुळे यांच्यासोबत घडली होती आणि ह्यो एकदम सत्य अनुभव असा. माझ्या वडिलांचा नुकताच लग्न झाला होता आणि ते मुंबईत कामाक होते. त्यांची पत्नी म्हणजे माझी आई गावाकडे राहणाऱ्या माझी आजी, आजोबा, काका, काकी आणि त्यांचो छोटो मुलगो यांच्यासोबत राहत होते. तर ह्यो अनुभव मार्च दोन हजार चार सालचो असा. तर झाला असा, माझ्या आईन माझ्या वडिलांका पत्र लिहून गावाकडे बोलवलेला होता, कारण होळी जवळ इली होती आणि माझ्या आईवडिलांचं लग्न झाल्यानंतर ती पहिलीच होळी होती आणि पहिल्या होळीयेक नारळ वगैरे देवचो लागता. त्याच कारणामुळे माझ्या आईन त्यांका बोलवलेला होता. म्हणून माझे वडील होळीनिमित्त गावाकडे येऊक निघाले होते. तरी रात्री साडेदहाच्या दरम्यान त्यांची गाडी रोहा स्टेशन का येऊन थांबली, कारण तो शेवटचा स्टॉप होतो, ज्यामुळे गाडीतले सगळे प्रवासी गाडीतून खाली उतरले आणि ते आपापल्या घराकडे निघाक लागले. काही जणांच्या कुटुंबातले माणूस त्यांका नेऊ केले होते, तर काही जण रिक्षा पकडून जायत होते. पण माझ्या वडिलांचा गाव होता ता खूप आतमध्ये असल्यामुळे थंयसून रिक्षावाले सहसा गावाक जाऊक बघत नाही होते. त्यामुळे माझे वडील चलत चलत जवळच्या बस स्टॉप जवळ इले. तेंका वाटला की थंयसून एखादी एस टी गावात, पण एस टी सुद्धा नाही होती, ज्यामुळे तेंका रिक्षाच बघूची लागणार होती. म्हणून ते बस स्टॉपच्या बाहेर इले आणि थंयसून रिक्षा बघूक लागले. पण काय केल्या, तेंका रिक्षा गावत नाही होती आणि गावली तर ते आतमध्ये येऊक तयार नाही होते आणि फुकटचे जास्तीचे पैसे मागत होते. म्हणून मग त्यांनी ठरवल्यानी की पायी पायीच गावाकडे जाऊचा. तरी थंयसून आमचा गाव चौदा किलोमीटर लांब होता. मग ते थंयसून गावाकडे येऊक निघाले. रात्र खूपच झाली होती. तेंका घराकडे पोचाक किती वेळ लागणार होतो ह्या तेंका धड माहिती नाही होता. तेंका वाटला की वाटेत एखादो कोणतरी माणूस गावलो तर तेका हात दाखवून जाऊक गावात, असो काहीसो विचार करून ते पायी पायीच थंयसून निघाले. बघता बघता त्यांनी बऱ्यापैकी अंतर पार केलेला होता, पण वाटेत काय तेंका कोण गावला नाही. पण काही वेळान तेंका मागसून एक आवाज येऊक लागलो. त्यांनी मागे वळून बघितल्याने तर तो एका बैलगाडीचो आवाज होतो. बैलगाडीक बघून त्यांनी पटकन हात दाखवल्याने आणि त्यांचं नशीब चांगला, कारण तो बैलगाडीवालो त्यांचो मित्रच निघालो. त्यामुळे त्यांनी लगेच त्यांका बसवल्याने आणि ते गावाकडे जाऊक निघाले. खूप वर्षा ते आपल्या मित्राक भेटले नाही होते, त्यामुळे ते दोघेजण आपापसात खूप गप्पा गोष्टी करूक लागले आणि बोलण्याच्या नादात ते कधी गावाजवळ येऊन पोचले तास त्यांका समजला नाही. तो जो मित्र होतो तो त्यांच्या पुढच्या गावचो होतो, त्यामुळे त्यांनी माझ्या वडिलांका त्यांच्या गावच्या वेशीवर उतरल्याने आणि मग ते थंयसून पुढे निघान गेले. पण थंयसून माझ्या वडिलांचं घर जास्त लांब नाही होता, जेमतेम चार एक किलोमीटर अंतर बाकी होता.
पण त्या गावच्या वेशीपासून गावची घरा जरा आतमध्ये होती, ज्यामुळे तो रस्तो जरा जंगली भागातच होतो आणि त्यात रात्र असल्यामुळे कोणची जागमाग नाही होती. दिवसाचा कोण ना कोण वाटेक गावायचा, त्यामुळे काय प्रश्न नाही होतो. पण रात्र असल्यामुळे आता मात्र माझे वडील एकटेच त्या रस्त्यान चलत होते. चलता चलता त्यांच्या कानावर चित्रविचित्र आवाज पडाक लागले आणि ते आवाज जंगलातल्या खयच्या पशुपक्ष्याचे वाटत नाही होते. पण माझे वडील तसे सहसा घाबरत नसायचे, त्यामुळे त्यांनी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केल्याने आणि ते पुढे चलाक लागले. पण जसे ते पुढे चलतात तसा त्यांका एक भयंकर दृश्य दिसला. बाहेर वाऱ्याचं पान नसताना सुद्धा त्यांच्या समोरचं एक झाड गदा गदा हलाक लागला. असा वाटत होता की कोणतरी माणूस त्या मुळासून झाड हलवता. पण एवढ्या रातचो खयचो माणूस झाड हलवूक हय येतलो. माझ्या वडिलांका समजला रात्रीची वेळ हा, काहीतरी हय वाईट साईट गोष्टी घडतात. पण माझे वडील लहानाचे मोठे गावातच झाल्यामुळे त्यांका या सगळ्या गोष्टींची माहिती होती की अशा वेळेक न घाबरता पुढे चलत राहायचा. ही भुताटकी आपल्या घाबरोक बघता, पण आपण अजिबात घाबरायचं नाही ह्या त्यांका माहिती असल्यामुळे ते ह्या गोष्टीक न घाबरता पुढे चलाक लागले. बघता बघता ते त्या जंगलाच्या वाटेसून बाहेर पडले आणि आता काहीच अंतरावर त्यांचा घर होता आणि ते आता अशा ठिकाणी येऊन पोचले होते की आजूबाजू घरा होते आणि रस्त्यावर लाईटीसुद्धा. त्यामुळे आता त्यांका काही एवढी भीती वाटत नाही होती. पण तेवढ्यात त्यांका मागसून एक आवाज इलो. त्यांका कोणीतरी त्यांच्याच नावान हाक मारलेली होती, म्हणून ते पटकन मागे वळान बघूक लागले. तर त्यांच्या मागे बालपणीचो त्यांचो एक मित्र होतो आणि त्यानेच त्यांका हाक मारलेली होती. जसं तो मित्र जवळ इलो तसे तेका विचारूक लागले, काय रे एवढ्या रातचो तू हय काय करतं? त्यावर त्यांका तो मित्र म्हणालो, गावाच्या बाहेर एक काम होता पण खूपच उशीर झालो म्हणून आता रात्रीचा जेवचा लागला. माझे वडील बालपणीचो मित्र गावल्यामुळे खूप आनंदी होते. मग ते तेका म्हणाले, अरे आधी गावतस तर माका एकट्याक येवचा लागला नसता, आपण दोघे एकत्रच इला असतो. पण चल आता गावलंस ना, चल आपण सोबत जाऊया. तो त्यांच्याच गावातलो आणि त्यांच्या घराच्या बाजूकच राहणार होतो, ज्यामुळे ते दोघवले एकत्र बोलत बोलत चलाक लागले आणि ते त्यांच्या घराकडे येऊन पोचले आणि ते मित्राक म्हणाले, चल उद्या भेटूया. त्यावर त्यांचो मित्रसुद्धा म्हणालो, ठीक असा, सावकाश जा. असा म्हणान माझे वडील त्याचो निरोप घेऊन घराच्या दिशेन चलाक लागले. जसे ते वळान पुढे दोन तीन पावलं टाकतात तसा त्यांका पटकन काहीतरी आठवला. तेका मित्राक काहीतरी सांगायचा होता, पण जसे ते मागे वळान बघतात तर त्यांच्या मागे कोणच नाही होता. ते एका क्षणासाठी चांगलेच दचाकले, कारण इतक्या कमी वेळेत त्यांचो तो मित्र थंयसून जाणं शक्यच नाही होता.
तो एकदमच नाहीसो झालो होतो, ज्यामुळे माझे वडील त्या दिवशी खूपच घाबरले होते. तेंका ह्या सगळा काय घडला ताच काय समजला नाही. त्यांनी आजूबाजू खूप बघितल्यानी पण तेंका काय त्यांचो मित्र खंयच दिसलो नाही. मग शेवटी ते आपल्या घराकडे इले. घरचे सगळेजण वाट बघत होते आणि जेव्हा वडील तेंका जाऊन भेटले तेव्हा सगळे खूप आनंदी झाले. मग त्यानंतर पुढच्या दिवशी होळी होती आणि आमच्या घराच्या समोर एक मैदान होता आणि थंयच आमच्या गावची होळी असायची आणि त्या होळीक गावचे सगळेजण एकत्र जमायचे आणि त्या दिवशी सुद्धा जमले होते. सगळे गावकरी मिळान एक आंबो तोडून घेऊन इले आणि ज्या ठिकाणी गेल्या वर्षीची होळी होती ती होळी बाहेर काढल्यानी आणि ह्यो आंबो थंय उभारल्यानी आणि नेहमीप्रमाणे होळी साजरी केल्यानी. आणि त्यावेळेक माझ्या वडिलांका तोच मित्र गावलो जो तेंका काल रात्री गावलो होतो. तेव्हा त्यांनी तेका विचारल्यानी, काय रे, काल रात्री असं माका सोडून अचानक नायसो काय झालं? त्यावर तो मित्र जा काय बोललो ता ऐकान माझ्या वडिलांच्या पायाखालची जमीनच सरकली. तो म्हणालो, काल रात्री काल रात्री मी तुका काय भेटलंय? तसे माझे वडील म्हणाक लागले, अरे तूच काल रात्री माझ्यासोबत इलं ना, खूप रात्र झाली होती, मग आपण बोलत बोलत इलव आणि मग घराकडे इलव. त्यावर तो म्हणालो, का डोक्या बिक्या फिरला काय? मी तर घराकडे कधीच इलवतय, आम्ही जेवण खाऊन नऊ वाजता झोपलो आणि तू काय सांगतं रात्रीचो बाहेर इलवतय. माझ्या मित्राची ती सगळी वाक्य ऐकल्यानंतर माझ्या वडिलांका सरसरावून घामच फुटलो. माझ्या वडिलाच्या मित्राक माझे वडील मस्करी करतात असा वाटला, पण खरा काय होता ता माझ्या वडिलांका समजला, पण तिने काय तेका सांगूक नाय. मग ते जेव्हा घराकडे इले तेव्हा तिने ह्यो सगळो प्रकार घरच्यांका सांगितल्यानी आणि ही सगळी गोष्ट ऐकान घरातले चांगलेच हादरून गेले. माझ्या वडिलांची आई होती म्हणजे माझी आजी, ती पटकन म्हणाली, अरे नरेश, तुझं नशीब चांगला मेल्या, तो देवचार होतो देवचार, तिने तुका घरापर्यंत आणून सोडल्यान. तू सांगत होतो ना जंगलाकडे कोणतरी तुका घाबरोक बघित होता, ती भूताटकी होती आणि ती तुझ्या मागावर होती, म्हणून तुका आम्ही सांगत असतो की रातचो येत जाऊ नको, पण तू ऐकत नाही आमचा, आपला तर खरा करतं. त्या देवचारानं तुझं पाठलाग केल्यान आणि त्या भूताटकीपासून वाचवल्यान, नाहीतर ती तुका सोडणार नाही होती. म्हणजे त्या देवचारान माझ्या वडिलांच्या मित्राचा रूप धारण केल्यान आणि माझ्या वडिलांच्या नकळत तिने माझ्या वडिलांका सुखरूप घरापर्यंत आणून सोडल्यान. म्हणून म्हटलं जाता देवचार गावाचं रक्षण करता, आणि तो जर त्या दिवशी माझ्या वडिलांचं रक्षण करू केलो नसतो तर काय झाला असता ह्याचो आम्ही विचारसुद्धा करूक शकत नाही. कारण गावात पुढच्या दिवशी होळी होती आणि आदल्या दिवशी काहीतरी नकोता घडला असता तर गावात विघ्न इला असता, आणि म्हणूनच देवचारान ता विघ्न दूर केल्यान आणि गावातली होळी नेहमीसारखी सुरळीत पार पडली. आणि बघता बघता ही गोष्ट गावात वाऱ्यासारखी पसराक लागली आणि सगळ्या गावकऱ्यांका कळून चुकला की त्यांचो देव म्हणजे देवचार त्यांच्या पाठीशी असा आणि तो गावकऱ्यांची रक्षा करता.
मंडळी, आज पुरता एवढाच. तुमका ही गोष्ट कशी वाटली त्या कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमका जरी गोष्ट आवडली असात तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक शेअर करूक विसरा नको. आणि अजूनही तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका आणि तुमच्याकडे जर असे आगळेवेगळे गोष्टी असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवू शकतास. चला तर मग लवकरच भेटाया असोच एक भयंकर सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.